नमस्कार मित्रांनो, दुसऱ्यांच्या नाही माझ्या फोनवर कॉल करा. अजित पवारांना भेटणाऱ्या IPS Anjana Krishna कोण आहेत, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Solapur जिल्ह्यातील एका गावात सुरू असलेले मुरुम उखरण्याविरोधात कारवाई करण्यासाठी एक तरुण महिला IPS अधिकारीकडे पोहोचतात. त्यानंतर तेथील शेतकरी कारवाई रोखण्यासाठी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन फिरवतात. कार्यकर्त्यांच्या फोनवरून अजित पवार IPS अधिकाऱ्याला कारवाई रोखण्याचे तोंड आदेश देतात. मात्र तरुण महिला IPS अधिकारी दुसऱ्यांच्या नाही तर माझ्या फोनवर संपर्क करायला हवा होता असं सांगतात. चित्रपटात शोभावा असा प्रसंग सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहेत. या घटनेचा व्हिडिओही व्हायरल होत असून विरोधकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. थेट अजित पवारांना भेटणारा IPS Anjana Krishna कोण आहेत आपण थोडक्यात जाणून घेऊया. प्रकरण काय होतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तहसीलदारांच्या आदेशानंतर उखरण रोखण्यासाठी IPS अधिकारी अंजना कृष्णा यांनी करमाळा तालुक्यातील गावात कारवाई सुरू केली होती. सदर कारवाई रोखण्यासाठी कार्यकर्त्यांनी अजित पवारांना फोन लावला. त्यावेळी फोनवर बोलत असताना IPS Anjana Krishna यांनी मला दुसऱ्यांच्या फोनवर नाही तर माझ्या फोनवर संपर्क साधायला हवा होता असं थेट अजित पवारांना सांगितलं. यानंतर संतापलेल्या अजित पवारांनी अंजना कृष्णा यांचा मोबाईल नंबर मागितला आणि त्यांना व्हिडिओ कॉल केला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून अजित पवार तरुण महिला IPS अधिकाऱ्याला झापत असल्याचे ऐकू येत आहेत. थेट उपमुख्यमंत्र्याला न ओळखण्याची तुमची हिंमत कशी झाली असं अजित पवार सुनावताना दिसतात. त्यानंतर व्हिडिओ कॉलवर त्यांनी कारवाई थांबवण्याचे आदेश अंजना कृष्णा यांना दिले. मग अंजना कृष्णा कोण आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अंजना कृष्णा 2023 बॅचच्या IPS अधिकारी आहेत. प्रशिक्षणार्थी अधिकारी म्हणून त्यांची सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यातील पोलीस उपाधीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. अंजना कृष्णा मूळच्या केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम येथील आहेत. अंजना कृष्णा यांचे वडील बिजू हे कपड्याचे छोटेसे दुकान चालवतात, तर आई सीमा ह्या न्यायालयात टायपिस्ट आहेत. केरळमध्ये प्राथमिक आणि विद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर अंजना कृष्णा यांनी UPSC ची परीक्षा दिली. 2022 साली त्यांनी भारतातून 355वा क्रमांक पटकावला होता. अजित पवारांवर खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला होता. अजित पवार आता IPS अधिकाऱ्याला धमकावत आहेत. ते नेमकी म्हणतात ना की बेशिस्त खपवून घेणार नाहीत. मग आता त्यांनी काय केलं? तुमच्या पक्षातल्या चोरांना संरक्षण देण्यासाठी तुम्ही एक IPS अधिकाऱ्याला अशा प्रकारे दम देतात.
पण आता कुठे गेली तुमची शिस्त, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने हे आरोप फेटाळले आहेत. IPS अधिकाऱ्याला अजित पवारांनी झापल्याचा दावा पक्षाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी फेटाळून लावला. काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते म्हणाले की सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील असलेले कुड गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या कारवाई विरोधात एकवटले होते. त्यावेळी प्रश्नार्थी IPS अधिकारी अंजना कृष्ण तिथे आल्या होत्या. प्रशिक्षण अधिकारी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही कोण असं विचारत असेल तर हे देखील चुकीचे आहेत, असं आनंद परांजपे म्हणाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले की अजित पवारांचा आवाजच तसा आहे, त्यांनी IPS अधिकाऱ्याला झापलेले नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.